विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन व्हावं.
महाराष्ट्रवादी रे.
राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचा यथोचित सन्मान व्हावा. अरे कोण कोण येते द्या ना. हां. सन्माननीय
80 साली 410 एकरावरती सहकारी सिन्नर सहकारी औद्योगिक वसाहत स्थापन झाली. त्या ठिकाणी आज 385 उद्योग यशस्वीरित्या सुरू आहे. त्यानंतर 1988 साली 1250 एकरावरती माळेगाव सहकारी औद्योगिक वसाहत झाली. त्या ठिकाणी 750 उद्योग आहे. आत्ताच आपले नवीन ॲडिशनल मापारवाडी 450 एकर त्या ठिकाणी जागा संपादनाचं काम आता चालू आहे. आणि 250 एकरावरती इंडिया बुलचा सेज जो दिला आणि आता ती जमीन माळेगाव औद्योगिक वसाहत ताब्यात घेते, म्हणजे MIDC ताब्यात घेते. म्हणजे असे आमच्या ठिकाणी 4 मोठे औद्योगिक क्षेत्र आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते आणि माझे गुरुवर्य नामदार अजितदादा पवार साहेब, कामगारांचा आणि उद्योजकांचा वेगळा मेळावा दादांनी या ठिकाणी मला सांगितलं आणि तो लावायला सांगितला, तो या ठिकाणी संपन्न होत आहे. उद्योगाचे प्रश्न अनेक आहेत. मी आता बाकीच्या उद्योगाच्या प्रश्नात जात नाही. 2-3 प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत की इंडिया बुल्सला 2007 साली 2000 एकर जागा, 2500-3000 एकर जागा तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्या समेत बसून गुळवंच आणि मुसळगावच्या शेतकऱ्यांना निगोशिएशन करून एकाच दिवसामध्ये जमिनी हस्तांतरित करण्याचा निर्णय आम्ही घेतला. कुठल्याही प्रकारचे आडेवेडे न घेता आमच्या शेतकरी बांधवांनी या औद्योगिक वसाहतीसाठी शासनाला सहकार्य केले आणि आपल्या जमिनी या ठिकाणी दिल्या.
परंतु गेली अनेक वर्ष इंडिया बुलचं डिव्हिजन झालं, रतन इंडियाच्या वाटेला हा प्रकल्प आला आणि तो प्रकल्प अद्याप तो बंद आहे. NCLT कडे केंद्र सरकारच्या NCLT Praful Patel यांना माहिती असेल, मी एकदा त्यांना दिल्लीमध्ये भेटलोय. NCLT कडे हा प्रपोजल पडलेला आहे. 6 कंपन्या, 6 मोठ्या उद्योजकांनी त्यामध्ये अर्ज दाखल केले आहेत, मागणी केली आहे. कदाचित महिना 15 दिवसामध्ये तो प्रकल्प या ठिकाणी हस्तांतरित होईल. तो जर प्रकल्प सुरू झाला तर सिन्नर तालुक्यातला विजेचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटेल आणि आमच्या शेतकऱ्यांची जी मागणी आहे 12 तास वीज आणि कुठल्या उद्योजकांची मागणी आहे 24 तास वीज, यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तो करारामध्ये या ठिकाणी भाग आहे, त्यामुळे तिथेही आम्हाला या ठिकाणी सहकार्य होईल. दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्यावेळी जमिनी या ठिकाणी शेतकऱ्यांना दिल्या त्यावेळी ज्या शेतकऱ्यांच्या पाल्यांना जमिनी दिल्या त्या शेतकऱ्यांच्या पाल्यांना 15% विकसित भूखंड हा परत करायचा असतो, परंतु दुर्दैवानं अद्याप येतो 15-17 वर्ष झाली आमच्या उद्योजक आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांनी भाडे भरून थकले, उद्योगांचं जो वय गेलं, परंतु सरकार अद्यापही त्यांना 15% भूखंड देऊ शकली नाही.
इंडस्ट्रीमध्ये काम करत असणारे उद्योजक, त्या उद्योगामध्ये काम करत असणारे माझे कामगार, कामगार प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. थोडासा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो. एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये आज आमचा तिसरा दिवस, आम्ही महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपल्याही परिसरातला कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही कोपरगावला जाणार आहे. ह्या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर कोणत्या योजना अर्थसंकल्पाच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या बहिणींना, माझ्या मायमाऊलींना, माझ्या युवकांना, माझ्या युवतींना दिल्यात हे सांगण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. आणि विकासाच्या बद्दल काय काय आम्ही केलं, परंतु हे दोन्ही प्रश्न मी पुढची जे कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सांगणार आहे. आज आत्ता इथं तुमचा वेळ घेत नाही. इथं थोडंसं मी इंडस्ट्रीच्या बद्दल बोलणार आहे. खरं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा कामगार हितगुज मेळाव्याच्या संवाद साधत असताना ह्या मेळाव्याचं आयोजन केल्याबद्दल मी सिन्नरकरांचं, विशेषतः आपले लोकप्रिय आमदार माणिकराव कोकाटे साहेबांचं मनापासून आभार मानतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आज शिवशाहू फुले आंबेडकर तसंच त्याच्यामध्ये स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारताच्या कामगार चळवळीचे जनक स्वर्गीय नारायण मेघाजी लोखंडे यांना अभिवादन विनम्रपणे. हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. खरं तर मगाशी आमचे नामकरण आवारे यांनी काही इथं विचार मांडले आणि त्याचबरोबर आमच्या किरण राठी, किशोर राठींनी पण मांडले. मला त्याबद्दल सांगायचं आणि माणिकरावांनी पण मांडले. मला त्याबद्दल सांगायचं आहे की याच्यातले 142 जवळपास या वसाहती सहकारी औद्योगिक वसाहती महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये चांगल्या चाललेल्या वसाहती म्हणजे माझी सिन्नरची वसाहत आहे, माझी बारामतीची वसाहत आहे. ह्या काही वसाहती खरोखरीच अतिशय चांगल्या चाललेल्या आहेत, पण त्याच्यात अडचणी पण इथं आवारांनी बोलून दाखवल्यात. 82 साली आपले त्यावेळेसचे आमदार स्वर्गीय सूर्यभान गडाख साहेबांनी सुरू केलेलं हे सगळं काम मला आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगायचं. अधिक न बोलता पुढच्या बाकीच्या योजना मी पुढच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सांगेन. इथं Hindustan National Glass and Industry Limited Malegaon Sinnar येथील कामगारांना न्याय मिळण्याच्या बद्दल पण एक निवेदन आलेलं आहे. त्याच्याही संदर्भामध्ये मी परवा दिवशी जी मीटिंग घेतो त्या मीटिंगमध्ये हा देखील विषय ठेवून त्याच्या संदर्भामध्ये काय केलं पाहिजे, काय मार्ग काढला पाहिजे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, माझ्या बारामतीमध्ये देखील अनेक प्रकारची इंडस्ट्री आहे. भारत फोर्ज आहे, इंडियन सिमलेस आहे, डायनामिक्स आहे, त्याच्यामध्ये पियाजो आहे, त्याच्यामध्ये फेरेरो आहे, त्याच्यामध्ये बाहुली आहे, अशा अनेक आहेत. मी जाणीवपूर्वक कामगारांना पण न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्याही कष्टाचं चीज झालं पाहिजे, पण इंडस्ट्री पण बंद पडता कामा नये. उद्योगपती आणि कामगार यांच्यामध्ये सातत्याने समन्वय साधण्याचा प्रयत्न हा माझ्याकडनं होत असतो. जर त्याच्यामध्ये अंतर पडलं, दरी पडली तर इंडस्ट्री बंद पडते. शेवटी कामगारांच्यावर अन्याय होता कामा नये आणि तो अन्याय न होऊन देता इंडस्ट्रीला देखील जे काही उद्योगपतीने गुंतवणूक केलेली असते त्याचा हप्ता आणि त्याचं व्याज हे देखील त्याच्यातनं जावं, अशा पद्धतीचा समन्वय साधायचा असतो, व्यावहारिक दृष्टिकोन त्या ठिकाणी ठेवायचा असतो. ह्याही गोष्टीची आठवण ही आपण सगळ्यांनी ठेवावी. आणि नक्की माझ्या ह्या नाशिक वर्क्स युनियननी जे पत्र दिलंय त्याच्यामध्ये काय झालंय त्याची माहिती मी घेईन. आज जे जे काही मुद्दे इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या बहुतेक मुद्द्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न मी माझ्या भाषणात केला. जे काही राहिलेलं असेल ते पण करण्याची आमची तयारी आहे. शेवटी आम्ही जनसेवक आहे. जनसन्मान यात्रा आम्ही कशा करता काढलेली आहे? ही यात्रा जनसेवक या नात्याने जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही काढलेली आहे. ह्याही गोष्टीचा आपण विसर पडून देऊ नका. पुढं बघता बघता विधानसभेच्या निवडणुका येतील. अतिशय उत्तम पद्धतीचं काम माणिकराव कोकाटे साहेब करताय. मी आत्ता तुमच्या चौकात इथं बाहेर आलेलो होतो. हे नाट्यगृह त्यांच्या प्रयत्नातनं झालं. समोर पंचायत समितीचं कार्यालय त्यांच्या प्रयत्नात झालं. माझ्या सिन्नर शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या वास्तू महाराष्ट्रात क्वचितच तालुक्यात इतक्या चांगल्या चांगल्या हॉस्पिटल, इतकी चांगल्या प्रकारे नगरपालिकेची वास्तू इमारत, इतकं चांगल्या प्रकारे नाट्यगृह, इतकं चांगल्या प्रकारे पंचायत समिती कार्यालय हे आपल्याला पाहायला मिळता येईल. तुमचं बस स्थानक पण अतिशय चांगलं आहे. कुठलंही काम करायचं तर माणिकराव त्याच्यामध्ये जीव ओतून, त्याच्यामध्ये स्वतःला झोकून देऊन करायचं तर ते बेस्ट मधलं बेस्टच करायचं. ही जी काही माणिकरावची कामाची पद्धत आहे ती खरोखरीच वाखाणण्यासारखी आहे. हे सगळ्यांना जमत नाही, ते तुमचे लोकप्रतिनिधी माणिकरावांना जमलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये देखील आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या समोर येऊ. मतदार राजा, मला तुम्हाला विनंती करायची, जशी आजपर्यंत तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिले, साथ दिले, सहकार्य केलं, तशाच पद्धतीनं अजून चांगल्यातली चांगली कामं करण्याचा ध्येय, उद्दिष्ट, भूमिका ही आम्ही लोकांनी स्वीकारलेली आहे. मात्र त्याला पाठिंबा देण्याचं काम, त्याला मनापासून साथ देण्याचं काम हे मात्र तुमच्या हातामध्ये, ते आपण सगळ्यांनी करावं. आणखीन जोमानी, तुम्हाला माहिती नाही, आम्ही जो राजकीय निर्णय घेतला तो कशाकरता घेतला? लोकांचे प्रश्न, तुमचे प्रश्न, तुमच्या अडचणी सोडवण्याच्या करता घेतला, खरंय. पण तो कमी करण्याच्या करता मी आता एक प्रपोजल आणलेला आहे, आमच्या सरकारने आणलेलं आहे. आता 9000 मेगावॅट वीज सोलरवर आम्ही तयार करण्याचे 35,000 एकर जमीन ही इंडस्ट्रीवाल्यांना, उद्योगपतींना दिलेली आहे. सरकारची जमीन, गुंतवणूक त्यांची, आणि 9000 मेगावॅट वीज तयार होणार. उद्योग जे धंदे करणारे माझे उद्योगपती आहेत त्यांना सांगायचंय, कामगारांना तुम्हाला सांगायचंय, ते आल्यानंतर तेवढी वीज आत्ता आम्हाला वीज 7 रुपये 8 रुपयेपर्यंत मिळते, ती आम्ही इंडस्ट्रीला जवळपास किती 11 रुपये काय किती रेट आहे, 9.5 10, इंडस्ट्रियल म्हणजे कमर्शियलला तर 11-12, ते मॉल बिलला तर फार आहे. आताची वीज आम्हाला केवढ्याला मिळते? 2 रुपये 80, 2 रुपये 90, 3 रुपये, 3.10, 3.20, ॲव्हरेज 3 रुपये. 7-8 रुपयाची वीज 3 रुपयाला मिळाली. आज तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना आता सोलरची वीज आम्ही देणार आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप, हे आपलं धोरण आहे. आता त्याच्यात माझ्या शेतकऱ्यांनी नवीन बिल भरायचं नाही आणि मागचं बिल द्यायचं नाही. शेतकऱ्यांनी, इंडस्ट्रीवाल्यांनी द्यायचंय. त्यामध्ये तुमचा मात्र विजेचा दर आम्ही कमी करणार आहे, कारण तुम्हाला शेतकऱ्यांना मला सवलत देताना क्रॉस सबसिडी आम्ही द्यायचो, काही शासनाच्या तिजोरीतनं पैसे टाकायचो आणि काही तुम्हाला दर जास्त वाढवायचो, पण ती इंडस्ट्री टिके ना. आजूबाजूच्या राज्यांचे दर जास्त आणि माझ्या इथल्या इंडस्ट्रीचे दर कमी आणि आमचे जास्त, त्याच्यावर वैतागून गेले. हे भगवती स्टील कास्ट प्रायव्हेट लिमिटेडचं तेच म्हणणं आहे. तुम्ही जर विदर्भ मराठवाड्यामध्ये सवलत दिली तर आम्ही उत्तर महाराष्ट्राने काय केलंय, आम्हालाही सवलत द्या, नाहीतर आम्ही नाही त्याच्या पुढे टिकणार. हा जो अडचण आहे ती अडचण दूर करण्याच्या करता हे धोरण आम्ही आणलेलं आहे. केंद्र सरकारने 30% त्याच्यामध्ये सबसिडी दिलेली आहे. त्याच्यातनं माझ्या शेतकऱ्याला पण दिवसा वीज मिळेल. सूर्य उगवला जाऊन बटन दाबा, सूर्य मावळला बटन बंद करा, घरी जाऊन बायका मुलांच्या मध्ये जेवण खावण करा, बाकीचं कुठं चकाट्या पेटवायला जाऊ नका. त्याच्यामध्ये हे सगळं करत असताना हे आम्ही माझ्या शेतकरी समाजाच्या करता करतोय. शेतकरी बळीराजाच्या करता ज्या ज्या गोष्टी करता येतील, मी आज नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेबद्दल पण बोलीन, त्याच्याही करता मी आपल्याला सांगेन की जसं बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला मी 300 कोटी रुपये दिले हमी सरकारनी, तसं त्यांना पण 700 कोटी रुपये लागणार आहेत, ती हमी त्या ठिकाणी देऊ, 10 वर्षाच्या परतफेडीने देऊ. परंतु इकडे परंतु पुढच्या वेळेस तुम्ही पण चांगल्या लोकांना बँकेमध्ये निवडून द्या, बँक चांगली चालवणाऱ्यांना संधी द्या. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. सहकार खातं आपल्याकडे आहे, आपले दिलीप वळसे पाटीलच त्या खात्याचे मंत्री आहेत आणि सरकारची गॅरंटी देण्याचं काम वित्त विभाग म्हणून मी त्याच्यात पुढाकार घेईन आणि कॅबिनेटला तो विषय आणून त्याच्यातनं मार्ग काढीन. अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी काम करू. माझी मात्र तुम्हाला विनंती आहे, ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी करत असताना मागं जे लोकसभेमध्ये फटका बसलाय तसा काही फटका बसून देऊ नका विधानसभेला. विधानसभेला जरा सावरून घ्या, दुरुस्त करून घ्या, अशी मतदार राजा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि मग पुढं कामं जोरात करून घेण्याची जबाबदारी माणिकरावची, माझी आणि आम्हा सगळ्या सहकारी मित्रांची राहील. हा शब्द तुम्हाला देतो ना आपली रजा.